हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे मीना देडे, हे आहेत प्रकाश देडे, देडे साहेब आमचे. आज देडे साहेब तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहेत त्यांच्याबद्दल, शाळेबद्दल. शाळा का शिकली नाही, जास्त कमी शिकले तिसरीपर्यंतच, तर सांगणार आहेत. सांगा, नमस्ते करा यूट्यूब फॅमिलीला.
यूट्यूब फॅमिली नमस्कार सगळ्या मंडळीला.
तर शाळा का नाही शिकली सांगा मंडळीला.
शाळा शाळा पहिले शिकायचं योग्य नव्हता कोण.
शाळेमध्ये त्यांना जात होत म्हणजे जायचा तर कंटाळाच होता, पण गेले तर भरपूर, कारण मुलं बराबर जाणारे मुलं पण चांगले नव्हते, ते पण जास्त सुट्ट्या करायचे, हे पण सुट्ट्या करायचे. परत सांगा सर लोक कसे होते
खेळायचं होतं जास्ती लहानपणामध्ये.
खेळायचं लक्ष, खेळण्यावर लक्ष.
खेळायचं त्यानं गोट्या
आणि सर लोक पण बराबर नव्हते,
गोट्या हे खेळायचं. सर लोक तर बरोबर नव्हते, बामणाचे होते.
बामणाचे होते म्हणतात.
ना मातंगच्या मातंगच्या पोराला म्हणलं की लांब बसवतो.
आणि आता मातंग असल्यामुळं जवळ घेत नव्हते, शिवून घेत नव्हते, लांब बसवत होते असं सांगतात. तर बघा असं पहिलं शाळेमध्ये गेल्यावर असं होतं, मातंग बुद्धाच्या मुलांना जवळ घेत नव्हते, लांब बसवत होते. मग ह्यांनी लांब बसवल्यामुळं त्यांना यायचा कंटाळा शाळेत जायचा. मग लांब बसवतात सर लोक, लांब बसवतात असं बोलायचे, मग जायचे नाही बोलतात शाळेत. लांब लांब बसवल्यामुळं कंटाळा येत होता. परत चांगलं वाटत नव्हतं. सर्व मुलं एक जागी आणि हे थोडेसेच मुलं साईडला राहायचे, त्याच्यामुळं बरं वाटत नव्हतं शाळेत जायला त्यांना. म्हणून ती शाळा शिकलीच नाही त्यांनी जास्त. तर असं होतं त्यांचं.
शाळा शिकवत नव्हते मास्तरांना.
शाळा सर लोक चांगले नव्हते बोलतात, शिवूनच घ्यायचे नाही, शिवून.
आपल्या आपल्या माणसाला शिकवायचे, आपल्या पोराला आपल्या चांगले चांगले पोर आहे.
हा चांगल्या म्हणजे ते जवळ बसवून घेणाऱ्या, म्हणजे जवळ त्यांच्या समोरासमोर बसवून घेणाऱ्याला. पहिलं काय बँच नव्हते काय नाही, खालीच बसून शाळा शिकायची असते ती. तर ते समोर बसत होते त्याच मुलाला शिकवायचे आणि ह्यांना असं लांब बसवायचे भरपूर, असं पाठीमागं एकदम लांब बसवायचे असं बोलतात.
लांब होता, एकदम मागं बसायचे.
त्याच्यामुळं मूड नाही झाला शाळा शिकायच्या.
आम्ही 2-3 पोरं होतो.
2-4 पोरं होते
दोन जेबीमध्ये दोन मातंग होते.
हां, जय जय भीमवाले होते 2-3, मातंग 2-3 होते.
त्या टायमाला कोण
असं त्यांनाच घ्यायचे नाही जवळ असं बोलतात.
आम्हाला चौघालाच घेत नव्हते.
हां, बघा असं होतं पहिल्याचं.
मागं बसा म्हणत होते, मागं बसा.
पहिल्याची शाळा शिकवणारे सर लोक भरपूर बेकार होते. आता
मास्तर हेड मास्तर होतं बामणाचा.
आता बघा, आता तर हे आहे, आता कोण असं बोलून घेणार नाही, आता कोण बोलायलाच भाग नाही आहे. तर काय पाहिजे?
छोले छोले.
छोले
एक आहे इधर हे क्या इधर
इधर दिख रहे हैं भाभी.
है इधर.
कैसा?
30 रुपये.
30 रुपये.
आपको क्या चाहिए?
इसी ना.
हाँ, वो इधर डालो, हरा वाला. हरा वाला बहुत महंगा है. <laughs>
ये कितने का है?
20 का है.
ये हरा वाला.
हरा वाला 40 का है.
बोल मग
इसमें लाल का नहीं क्या भाभी?
नहीं नहीं, लाल नहीं है, वाइट है.
छोटा लाल.
काय?
आप 20 रुपये.
और साबुदाना कैसा?
लाल चवळी.
ये पाव किलो है.
हाँ,
हाँ, पाव किलो.
पाव किलो है. बस 50 रुपये.
तुम कर्नाटक वाले ना?
कर्नाटक वाले हैं.
कर्नाटक ಇವು ಉಬ್ತದಲ್ಲ ಯಾಕ ನೀರಾಗ ಉಬ್ತೇನಾ?
आहे. हां हां.
उगताडे मग.
ಆ
आता चला आता आज आज सगळे ಆಕಿಗೆ ಬರಲ್ಲ.
ಹಾ.
ಆಕಿಗೆ ಬರಲ್ಲ ಕಣ.
ಈಗ ಬರ್ಲಾ?
ಹಾಂ, ಆಕಿಗೆ ಬರಲ್ಲ.
तर असं होतं शाळेच्या ह्यांचा सफर असा होता. त्याच्यामुळं शाळा
शाळा शिकू वाटत होत आपल्याला शाळा.
शिकूच वाटत नव्हतं. आता पश्चाताप होत आहे नाही शिकल्याला.
आता शिक्षणावर जोर झाला.
त्याच्यामुळं शिक्षण शिका.
आता सगळ्याला कुठं आपल्याला आता आडवी रेष येत नाही.
आताचे मुलं शिक्षणाशिवाय काही नाही आहे.
दुसरी परत गेलो पण आडवी रेष येत नाही अजून.
येत नाहीत. येते नसा येतं की थोडं थोडं.
वाचायला कुठे येते तेवढं.
येतं. चला तर मग, बाय बाय.